प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. या आपल्या उपक्रमातली आजची चौथी कविता आहे कविवर्य विंदा करंदीकर यांची. ज्ञानपीठ विजेते कवी म्हणून आपण सारेजण त्यांना ओळखतो. त्यांनी कवितांबरोबरच ललित लेखन, समीक्षा या क्षेत्रामध्ये सुद्धा भरीव कामगिरी केलेली आहे. त्यांनी कितीतरी महत्त्वाच्या समीक्षात्मक आणि सर्जनशील ग्रंथांची भाषांतरंसुद्धा केलेली आहेत. शिवाय ज्ञानेश्वरांच्या अमृतानुभव या प्रसिद्ध काव्यग्रंथाचं अर्वाचिनीकरणसुद्धा केलेलं आहे. आज आपण पाहणार आहोत त्यांची अशी कविता जिच्यामध्ये नवं आणि जुनं या दोन्ही वातावरणाचं आपल्याला प्रतिबिंब पाहायला मिळतं. पाहूया कविता समज असे की हे वरवरचे. स्वेदगंगा या काव्यसंग्रहामधली ही कविता. समज असे की हे वरवरचे. सहवासाचे घोट चोरटे अनुचितसे लहरी बेत, फुलदाणीतील जास्वंदीच्या भडक फुलांचा संकेत. दारावरच्या तीनच टिचक्या वेळ काढू लोचट घाई, समज असे की हे वरवरचे अन दुसरे नव्हते काही. ते परकेपण काळीज खाऊ तुम्ही तुम्हीचा तो गोशा, ते परकेपण काळीज खाऊ तुम्ही तुम्हीचा तो गोशा, मंतरलेले खरे मुकेपण अन खोटी अवघड भाषा. डबडबलेल्या डोळ्यांमधला गढूळसा वेडा भाव, समज असे की हे वरवरचे अन देऊ नको भलते नाव. कोण घसरले प्रथम, कोण घसरले प्रथम तयाची कशास ती चर्चा फोल, कोण घसरले प्रथम तयाची कशास ती चर्चा फोल, स्वर्गंगेतच पडलो आपण जाऊनिया जीवित तोल. असल्या बुडत्यांना काठावर येण्याची कसली घाई, असल्या बुडत्यांना काठावर येण्याची कसली घाई, समज आपले रक्त पिसे हे अन तसले नव्हते काही. समज आपले रक्त पिसे हे अन तसले नव्हते काही, अन तसले नव्हते काही. धन्यवाद.